हॅलो.
हाँ, एक मिनट, साहब से बात.
मग कुठे आहे राठोड?
सर नमस्कार. मी सर दुपारून सुट्टीवर होतो.
असं का? मी आत्ता सांगितलं, राठोड ते पंजोबा ही जमीन होती, महसूल मंत्री म्हटलं.
हां हां.
पुरी भारताची जमीन तुमचीच होती ना?
कोणती माझी गावाकडची का?
नाही नाही, सारी जमीन महसूल मंत्री तुमचेच आहे ना?
आता काय, आता कसं बोलू राहिले काय म्हणतो बुवा तुम्ही? <laughs>
नाही, जे ते सत्य सांगू राहिलो मी. आहे का नाही?
महसूल मंत्री आमचे कसं काय राहील? आता आमचे जे काही असेल ते वडिलोपार्जित जमीन जी असेल 2-5 एकर ती असेल आमची.
मग आणि मला वाटलं सारीच जमीन तुमची पृथ्वी आहे.
नाही ना,
खुलताबाद बी तुमच्याच आहे म्हटलं. त्यावेळेस 600-700 वर्षापूर्वी तुमच्या आजोबाचं होतो म्हणे.
मी असं कुठं बोललो काही?
नाही, सांगू राहिलो मी, त्या लोकांना माहिती देऊ राहिलो मी.
नाही नाही.
म्हणलं जेव्हा मी येतो त्याचा सेन्स काम करतो म्हटलं तर तो खुलताबादला चक्कर मारायला यायचा असला तर निघून जाईल, याला पेन्शन खाऊ देणार नाही म्हटलं, याचं पुरं सेन्स फेल करून टाकेल म्हटलं म्हातारपणी.
हां हां हां.
काल पण मी खुलताबादला आलो चक्कर काय मिळणार काही नाही. एक लिहून घ्या बॉन्डवर, कधी एक ॲप्लिकेशन गेलं याची नियुक्ती 2000ची आणि 2020 पर्यंत त्याचं कास्ट सर्टिफिकेट व्हॅलिड नाही आहे तर सुप्रीम कोर्ट पण वाचू शकणार नाही.
मग नाही.
सुप्रीम कोर्ट पण वाचू शकणार, सारे सेन्स संपून जातील.
हो हो हो
पृथ्वी, जमीन, निळं आकाश, भविष्य सारं संपून जाईल.
हो हो हो.
हा, हे होईल लवकरच होईल, लवकर टेन्शन घेऊ नका.
बरं.
हा, जसं कोहिनूर कॉलेज विलासराव म्हटलं, त्याच्या आईचा भोसडा विलासरावची आम्ही का तो म्हटला होता काय संजू को देखेंगा करके, त्याच्या बापाचं सरकार होतं का विलासरावच्या? दगडूजी रावचं होतं का महाराष्ट्र?
नाही
मग आणि तुमच्या बापाचं आहे का कॉलेज?
नाही, माझ्या बाबाचं कोणाच्या बाबाचं कॉलेज नाही ते.
मग बापाचं आहे ना, काका माझा बाप होता ना.
नाही, काका काका आणि बाप बाप.
अरे मादर चोदा, त्याचा माझ्या काकाचा आजा एक होता. कुत्ता इथं कुकडं तोड राहिला, व्यवस्थित तोड नाही तर निघ. त्या मादर चोदा तो घरात भांडणं लावले अरे.
मी कुठं काय तुम्हाला काय बोलू राहिलो?
कुठल्या?
तुम्हाला काय बोलू राहिलो सर मी?
हा, मग आजा आणि माझ्या बापाचा एक होता, तो बाप इद्रिस खान होता का?
नाही,
मग माझ्या बापाचं कॉलेज काय आणि माझ्या काकाचं काय एकच आहे ना?
काका आणि बाप ते त्याच्यातलं हे सांगितलं तुम्हाला मी, काका आणि बाप असं.
माझ्या लावड्या तू नको शिकू मादर चोदा, नोकरी करायची तर कर, नाही तर निघ भोसडीच्या. हा हा, भिक्कन खान कोणचा बाप होता?
हो, इद्रिस खान साहेबांचा ना अनवर शेठचा.
तो बापाचा नव्हता ना?
नाही नाही
हा, उदय सिंगचा नव्हता ना?
नाही ना, नाही ना, नाही ना, नाही ना.
हा, मग आई घाल व्यवस्थित, नाही तर आपल्या बापाचं कॉलेज समजा तू, आणि आम्ही आलो तुला नको ठेवतो एवढं.
तर मी काय बोललो सर तुम्हाला?
अरे मादर चोदा, तुला सारं कळतं, शिकू नको आम्हाला तू.
तर मी आता रजेवर जर आलेलो आहे तर मी काय काय?
अरे रजेवर नको तू, कायद्याचं नॉलेज नको शिकू, तुला कायद्यानेच मी मारणार आहे, तू टेन्शन घेऊ नको.
बरं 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 बरं, चालेल सर, चालेल चालेल सर, चालेल.
हा हा हा.
हो हो.
हरामखोरा कायदा नको शिकू मला तू.
कायदा मी कशाला शिकवत सर तुम्हाला?
हा, जेडी कडे जाऊन तुझ्या कायद्यानेच तुला पेन्शन मिळू देणार नाही.
ठीक आहे ना सर, मी कुठं जाणार आहे? कुठे जाणार नाही.
हा हा, खुलताबादला आम्ही आलो तर गाडी घेणं, इकडं पाहणं, वर पाहणं, या टेकड्याकडे पाहणं.
हां.
अरे तुझ्या भोले शंकरला घेऊन ये माझ्याकडं,
कोणाला?
तुझ्या भगवानाला घेऊन ये. कोणता भगवान आहे तुझा?
नाही, आमचं भगवान कोणीच नाही सर, आम्ही काहीच नाही.
हा, तुमचे नातेवाईक माझे नातेवाईक आहे.
आम्ही
तुझा बापचा भिक्कन खाता भाऊ होता का त्या दिवशी म्हणतो का तुमच्या माझे नातेवाईक एक आहे तर?
कोणाचे नातेवाईक? माझे मी काय मुसलमान आहे काय?
तू तर म्हणला कुत्र्या.
मी बंजारा समाजाचा, तुम्ही मुसलमान. मी तुमचं कसं काय नातेवाईक होईल?
मग बाबा या बापाचं कॉलेज आहे माझ्या लावड्या, तुझी अवकात नव्हती. जबानी कोर्टात ते सांगितलं होतं, हा ड्रायव्हर होता, ते सत्य आहे.
बरोबर आहे, मी ड्रायव्हरच होतो, ड्रायव्हरकी केली त्यांच्याकडं, त्यांना पैसे दिले त्यावेळेस आणि मी नोकरीला म्हणजे मला त्यांनी लावलं, विषय संपला सर. आता काय सांगावं तुम्हाला?
हा, संपलं. बाकी लाडात नको जास्त, माजू नको जास्त.
तुम्हाला तुम्हालाही
येऊन इकडं तिकडं पाहणं, हॉटेल जाणं, आपली आई तिकडं घाल हुशार आणि तिकडं हुशारकी दाखव.
नाही नाही नाही, आईच्या नावावर मला बोलू नका सर. तुमची आई अजून जिवंत आहे.
आणि तू पण आम्हाला बापाच्या नावानं सांगू नको कोणत्या नाव होता.
हां, मी सांगत नाही,
मादर स्वतः तो लाईव्ह शिव्या दिलेल्या आहे दारू पिऊन.
मी सांगत नाही दारू पिऊन मी शिव्या देत नाही. तुम्ही बिअर पिऊन शिव्या मला घातलेत.
तुला जे उपटाचे उपट जाय दे तक्रार मार,
हां, मला सांगू नका सर. एक काम करा, तुम्हाला कुठं बोलवायचं मला, मी येतो माझ्या फॅमिलीसहित आणि तुम्हाला खरं खरं खोटं करून देतो. लोकांसमोर मला बोलू नका.
काही नको येऊ फॅमिली तिकडे जग मार.
मला लोकांसमोर बोलू नका. तुमचं मी दबेल नाही.
तू काही उपटत नाही का? बापाचं कॉलेज नाही लोकांसमोर बोलायचं तर.
हां, तुझ्याही बापाचं कॉलेज नाही ते.
तुझ्या आईची गांड ये तुझ्यापासून इथं
तुला येतो, तिथं थांब तू, आलोच मी आत्ता.
ये ये आता ये, त्या बापाच्या पोट टाकून ये तू इथं.
आलो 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 आलो, तिथंच थांब, आलो.
हा ये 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 ये.
हां भैया, भैया चल रे, चल रे भैया, चल बरं.
अरे तुला बोलू आला का मारतो तो मारतील ना तुला बाप बोलतो काय अरे तुला कुठं आलं का हरामखोर माझ्या का झाल्या
तो मादर चोत, तो मदर खान शिवाय देऊ राहिला मला. चल बरं. हां हां, चल बरं, तू गाडी काढ,
गाडी का आणतो सॉरी आईची गांड अरे तुला कुठं आलं हॉस्पिटलच्या
काढ गाडी. आणि तू तिथं थांब, तिथंच थांब, तिथंच थांब तू.
का आईची गांड हे तू आहे.
हां, आणि सगळ्या स्टाफला तिथं थांबवून ठेव. मी आलोच आलोच आलोच.
हा ये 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 हरामखोरी.
ये
ये नाही नाही, ये नाही, मी तुम्ही थांबा, मी आलोच.
अरे मारतो चोर तुझी अवकात काय ती माझे ड्रायव्हर तुझ्या गाडी पुसणार, गाडी पुसणार तू, तू गाडी पुसणार, तू दारू पुसणार, तुझी
हां, मी बघतो ना, मी बघतो ना, मी बघतो ना कोण कोण काय आहे ते. हां, तू कशामुळे उपर झाला तू?
माझ्या इथे येऊन झोपला होता का तो तरी अर्धा अर्धा होता.
हां, तू माहीत आहे का, तू किराणा दुकान किंवा पेट्रोल डिझेल चोरून विकला असता तू, मी जर नसतो तुझ्यासोबत तर.
अरे माझा शोधा तिथे मारला आणि काही कर, तुला काय शब्द उपटाचे उपट तुझ्या आई घाल्या.
चल, तू तू तिथंच थांब, मी आलोच. चल रे,
ये त्याला बापाच्या पोट टाकून ये इथं तू.
तू तुझ्या बापाचा पोटचा नाहीच आहे, मी आलोच.
मी कॉलेज सोडणार नाही आहे, माझ्या बापाच्याच पोटचा आहे मी.
हा, आलो आलो, 10 मिनिटात आलो, 10 मिनिटात आलो, 10 मिनिटात.
मी तुझ्या सारखा इकडे खानच्या पोटचा नाही आहे. ये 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 आणि तुझ्या.
हा, आलोच. चल रे.